नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. महाशिवरात्र स्पेशल आज आपण साबुदाणा वडे बनवणार आहोत. क्रिस्पी, आतून मऊसूत असे झटपट आपण इथे वडे बनवूयात. 1 कप साबुदाण्यापासून आपण इथे ताट भरून वडे बनवून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. एक बाउल घेतलेला आहे आणि 1 कप भरून आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर स्वच्छ असा आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तर बघा, याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हाताने आपण व्यवस्थित असा हात चोळून घेऊया आणि 2 पाण्याने व्यवस्थित असा आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तर 2 पाण्याने इथे मी साबुदाणा धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पुन्हा पाणी टाकून घेऊया. तर बघा, याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण 1-1.5 मिनिटामध्ये लगेच काढून घेणार आहोत. खिचडी बनवताना आपण जास्तीचं पाणी ठेवतो साबुदाणा भिजवताना, तर वडे बनवण्यासाठी आपल्याला साबुदाण्यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. बघा ह्या पद्धतीने, आणि हलकंसं पाणी याच्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपतच पाणी मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण जर साबुदाणा भिजवून घेतला तर वडे आपले छानपैकी क्रिस्पी होतात आणि अजिबातही तेल शोषून घेत नाही. तर बघा ह्या पद्धतीने आपण आता हे रात्रभर भिजत ठेवा किंवा 6 तासासाठी साबुदाणा व्यवस्थित असा भिजवून घेऊया. इथे 6 तासासाठी मी साबुदाणा व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा आपला भिजलेला आहे आणि एकदम कोरडा आहे. याच्यामध्ये अजिबातही पाण्याचा अंश देखील नाही. अशा पद्धतीचा वडे बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. जास्तीचं पाणी अजिबात ठेवायचं नाही, मग आपले वडे जे आहे ते तेल शोषून घेतात. तर बघू शकता एक भांड्यामध्ये मी इथे साबुदाणा काढून घेतलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि कोरडा देखील आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची जी आहे ते 5 ते 6 मिरच्या इथे मी मिक्सरला फिरवून घेतल्यात. याच्यामध्ये तुम्ही जर जिरे जर खात असला उपवासाला तर जिरे टाकले तरी देखील चालेल. इथे मी फक्त मिरची घेतलेली आहे. मिरची आणि मीठ आपण व्यवस्थित असं या साबुदाण्याला चमच्याने चोळून घेऊया. बघा या पद्धतीने चमच्याने मी व्यवस्थित असं मीठ आणि मिरची इथे साबुदाण्याला चोळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. शेंगदाणे खमंग असे भाजून घेतले. कमी गॅसवरती 4-5 मिनिटांसाठी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आणि मिक्सरला याची बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. तुम्ही जाडसर ठेवलं तरी देखील चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी 5 चमचे बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. हे सर्व आपण पुन्हा एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण टाकूया उकडून घेतलेला बटाटा. तर 2 बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहे. आता किसणीवरती किसून आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने किसणीवरती किसून जर घेतलं तर याच्यामध्ये अजिबातही गुठळ्या तयार होत नाही. तर बघा या पद्धतीने इथे मी किसणीवरती बटाटा किसून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही पण बटाटे मी किसणीवरती किसून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही इथे मी एकजीव करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे.
आता झटपट आपण याचे वडे बनवायला घेऊया. इथे वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला हलकासा हात ओला करून घ्यायचा आहे, जास्तीचं पाणी वापरायचं नाही अजिबात. आणि याच्यामधून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि आता आपण याचा वडा बनवून घेऊया. अशा पद्धतीने वडे बनवायला खूप सोपे आहे, झटपट देखील होतात आणि बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत असे हे वडे तयार होतात. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला वडा बनवून घ्यायचा आहे. हातावरती एकसारखा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आणि हलकासा दाबून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने तळ हातावरती आपल्याला हलकंसं हे दाबून घ्यायचे. साईडनी कडा जर चिरडलेल्या जर वाटल्या तर एकसारखा वडा हा करून घ्यायचा. मध्यभागी थोडासा जाडसर ठेवायचा आणि साईडनी पातळ करायचा. बघा, अशा पद्धतीने इथे मी वडा थापून घेतलेला आहे. मस्त वडा तयार झालेला आहे, अजिबातही चिरलेला नाही. अशा पद्धतीने आपण इथे वडा बनवून घेतलेला आहे. तर बघा, ह्याच पद्धतीने आपण आता सर्व वडे जे आहे ते बनवून घेऊया. सर्व वडे अगोदर बनवून घेतले आणि नंतर एक सोबत जर तळून घेतले तरी देखील चालतात. अशा पद्धतीने मी सर्व वडे इथे बनवून घेणार आहे आणि सोबतच सर्व तळून घेणार आहे, म्हणजे झटपट होतात. तर दुसरा वडा देखील मी ह्याच पद्धतीने इथे बनवून घेतलेला आहे. सारखा सारखा पाण्याचा हात ओला करायचा नाही, मग हे चिकट होऊ शकतात किंवा तेल पिऊ शकतात. त्याच्यामुळे हलकासा नॉर्मल एक वेळेस हात बुडवून घ्यायचा आहे फक्त. सारखा पाण्यामध्ये हात जर बुडवला तर ते ओलसर होऊ शकतात. तर बघा, ह्या पद्धतीने इथं सर्व वडे मी बनवून घेतलेले आहे आणि सोबतच आता मी हे तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने 1 कप साबुदाण्यापासून आपले एक ताट भरून वडे तयार झालेले आहेत. चला तर आता झटपट आपण हे वडे तळून घेऊया. गॅसवरती इथे मी तेल अगोदरच तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल असं मस्त तापलं की गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आता हे आपण खमंग असे कुरकुरीत तळून घेऊया. फुल गॅसवरती तळायचे नाही, वरून लगेच कलर चढेल आणि आतून कच्चे राहतील. तर गॅस आपण कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे खमंग असे तळून घ्यायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने आपण आता दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर बघा, या पद्धतीने इथे मस्त कलर आलेला आहे. आपण व्यवस्थित असे 4-5 मिनिटांमध्ये कमी गॅसवरती तळून घेतलेले आहेत. मस्त छानपैकी कलर आलेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेला आहे, बघू शकता. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचं आणि आपण ताटामध्ये काढून घेतलेले, अजिबातही तेल शोषलेलं नाही. अशा पद्धतीने आता मी सर्व वडे इथे तळून घेणार आहेत. पुन्हा आपण गॅस वाढवला होता, तेल तापवून घेतला आणि पुन्हा गॅस कमी केला आणि नंतर दुसरे वडे याच्यामध्ये सोडून घेतले. अशा पद्धतीने सर्व वडे आपण आता इथे तळून घेऊया. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे. उपवासाला चालणारी चटणी बनवून घेऊया. तर झटपट आपण इथे ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. इथे ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत अर्धी वाटी. आता याच्यामध्ये आपण 4-5 हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या टाकून घेऊया. खूप छान लागते अशा पद्धतीची चटणी जर बनवली तर. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया दही. तर इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे मिक्सरला आपण व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने ते मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, बारीक झाले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे पातळ अशी ही चटणी तयार होईल. अशा पद्धतीची चटणी जर बनवली तर वड्यांसोबत खूप छान लागते खाण्यासाठी. तर बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान पद्धतीची आपली इथे चटणी उपवासाची तयार झालेली आहे. अशा पद्धतीने चटणी देखील नक्की बनवून बघा. तर चटणी देखील झालेली आहे आणि आपले वडे देखील झालेले आहे. तर बघा, मस्त कलर आलेला आहे, खमंग असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत असे आपले वडे इथे तयार झालेले आहेत. ह्या पद्धतीने वडे बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त मेहनतही घ्यायची आवश्यकता नाही. अजिबातही तेलामध्ये कुठेही आपला हा वडा फुटलेला नाही आहे. एक झटपट असे वडे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे महाशिवरात्र स्पेशल वडे तुम्ही नक्की बनवून बघा. या पद्धतीने वडे जर बनवले तर सगळे आवडीने खातील. तर बघा, सगळ्या वड्यांचा कलर एकसारखाच आहे. खूप छान पद्धतीने आपण इथे हे तळून घेतलेले आहेत. एक वडा आपण फोडून बघणार आहोत, खूप छान असा कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीने वडे नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.